आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की कंझ्युमरला काही बेनिफिट दिलेत नेटसर्फनी, त्यातलं एक जबरदस्त बेनिफिट आहे ॲटोशिपचा. हा ॲटोशिपचा बेनिफिट हा तुम्ही स्वतः पण घ्यायचा आहे आणि तुम्ही ज्या इतरांना रिकमेंड करणार आहात त्यांना पण द्यायचंय. काय आहे हा ॲटोशिपचा बेनिफिट? बघा, ह्या ॲटोशिपचा बेनिफिट काय आहे, तर तुम्ही समजा महिन्याला एक एक्झाम्पल सांगते, असं नाही की 1000 रुपयाचंच घेतलं पाहिजे, एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते. समजा तुम्ही 1000 रुपयाचं प्रोडक्ट एका महिन्यामध्ये घेतलं आणि असं 5 महिने जर तुम्ही घेतलं, 1000-1000 रुपयाचं प्रोडक्ट घेतलं, जे हिरो प्रोडक्टची मी लिस्ट सांगितली, डे टू डे लागणारे प्रोडक्ट 1000 रुपयाचं घेतलं, जवळजवळ 5000चं प्रोडक्ट आपण म्हणजे दर महिन्याला 1-1 हजार असं 5 महिने घेतलं तर कंपनी आपल्याला काय करते, 6व्या महिन्यामध्ये 1000 रुपयाचं प्रोडक्ट आपल्याला फ्रीमध्ये देते. कंपनी काय करते, तुम्ही 5 महिने 1000-1000 रुपयाचं प्रोडक्ट घेतलं म्हणून 6व्या महिन्यामध्ये तुम्हाला 1000 रुपयाचे प्रोडक्ट फ्रीमध्ये देते. याचा अर्थ काय होतो बघा, जो तुम्हाला डिस्काउंट मिळालेला आहे तो 25% नाही तर तो 45% डिस्काउंटमध्ये मिळाल्यासारखे ते प्रोडक्ट्स होत आहेत. सो हा बेनिफिट तुम्हाला डेफिनेटली हे ॲटोशिपच्या माध्यमातून ॲज अ नेटसर्फनं दिलेलं आहे. का देऊ शकली? कारण डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून हे प्रोडक्ट डिस्ट्रीब्यूट होत आहेत, म्हणून इतका बेनिफिट, इतका छान डिस्काउंट, इतकी छान बिझनेस अपॉर्च्युनिटी तुम्हाला या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मिळत आहे. येस, सो आपण मगाशी बघितलं कंझ्युमर बेनिफिट्स. आता इटेलरना काय बेनिफिट दिलेत नेटसर्फने, म्हणजे ॲज अ कंझ्युमर आता तुमच्या लक्षात आलं की कंझ्युमर किंवा तुम्ही नेटसर्फचे प्रोडक्ट्स का वापरायचे आहेत आणि काय बेनिफिट होतोय, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. मी प्रोडक्टची रेंज सांगितली, रिझल्ट सांगितले, डिस्काउंट सांगितला, ॲटोशिपचा बेनिफिट सांगितला. येस, आता ज्यावेळी तुम्ही एक अर्निंग करायला येत आहे, नेटसर्फकडे एक करिअर म्हणून बघताय, तर तुमचा स्टार्टअप जो आहे तो इटेलरच्या माध्यमातून होतोय. आणि इटेलर लॉग इन करण्यासाठी तुम्हाला KYC complete करायचंय. आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे अकाउंट डिटेल्स ज्यांनी तुम्हाला इथे इन्व्हाइट केलेलं आहे त्यांना तुम्हाला सेंड करायचं आहे, ते तुमची प्रोफाईल क्रिएट करून देतील आणि मग तुम्ही एक जबरदस्त अर्निंग करण्याच्या वे मध्ये येत आहे. येस, सो तुम्हाला जे काही अर्निंग होणार आहे हे वीकली होणार आहे. किती चांगली गोष्ट आहे. दर आठवड्याला अर्निंग मिळणार आहे आपल्याला, दर आठवड्याला. रिटेल प्रॉफिट जे काही तुम्ही रिकमेंड करणार आहात, जे काही सेलिंग होणार आहे रिकमेंडच्या माध्यमातून, तो जो काही बिझनेस तुमच्या माध्यमातून कंपनीला जाणार आहे, त्या बिझनेसवर तुम्हाला जे काही कमिशन मिळणार आहे त्याला रिटेल प्रॉफिट म्हणतात. आणि हा रिटेल प्रॉफिट तुम्हाला दर आठवड्याला मिळणार आहे. मग हा आठवडा कसा सुरू होतो, तर शनिवारी सुरू होतो आणि शुक्रवारी संपतो. शनिवार ते शुक्रवारमध्ये जे काही बिझनेस तुमच्या माध्यमातून जनरेट झालेला आहे, मग तो 5,000चा झाला असेल, 10,000चा झाला असेल, 20,000, 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, जे काही बिझनेस तुम्ही त्या आठवड्याभरामध्ये जनरेट करणार आहात त्यावर कंपनी तुम्हाला कमिशन देते, रिटेल प्रॉफिट देते, पे आउट देते. एव्हरी मंडे, एव्हरी मंडे तुमच्या अकाउंटवर तुम्ही केलेल्या कामाचा कमिशन तुम्हाला मिळणार आहे. आणि हे कमिशन साधं 100 रुपये जरी निघालं ₹100 जरी कमिशन येत असेल तर ते ₹100 सुद्धा कंपनी तुमच्या अकाउंटवर देणार आहे. तर किती जबरदस्त अपॉर्च्युनिटी नेटसर्फने आपल्याला दिलेली आहे. फ्री बिझनेस अपॉर्च्युनिटीच्या माध्यमातून प्रोडक्ट यूज केले, रिकमेंड केले आणि रिकमेंडच्या माध्यमातून आलेल्या सेलिंगवर आपल्याला एक चांगलं अर्निंग netsurf आपल्याला देत आहे. आणि हे फक्त NFT होणार आहे. महिन्यातून 4 ते 5 वेळा तुम्ही हा पे आउट डेफिनेटली घेऊ शकता. आता हा रिटेल प्रॉफिट वीकली तुम्हाला मिळणार आहे, तर तो कसा मिळणार आहे याचा एक चार्ट पण मी तुम्हाला सांगते. म्हणजे <coughs> हायेस्ट रिटेल प्रॉफिट जो आहे हा जवळजवळ 15% तुम्ही घेऊ शकता. मग हा 15% तुम्ही कधी घेऊ शकता? शनिवार ते शुक्रवारमध्ये जर तुमचा 8,000ची ऑर्डर झाली, 8,000चा बिझनेस कंपनीला गेला, तर तुम्हाला 15% रिटेल प्रॉफिट हा सोमवारी मिळणार. समजा 4,000च्या पुढे जर झाला तर 12% मिळणार, 2,000च्या पुढे बिझनेस गेला तर 10% मिळणार आणि 2,000च्या पर्यंत गेला तर 5% मिळणार. 5, 10, 12, 15% असं अर्निंग तुम्ही त्या आठवड्याभरामध्ये घेऊ शकता, वीकली घेऊ शकता.